नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता आठवी, आठवीचं सहावं प्रकरण बैजिक राशी, आणि या प्रकरणातला मित्रांनो सरावसंच सहा पॉईंट दोन आपण बघणार आहोत. इथं चुकून प्रकरण पाच झालंय, पण हे सहावं प्रकरण आहे. ठीक आहे, तर बैजिक राशींचे अवयव या प्रकरणामध्ये सरावसंच सहा पॉईंट एक आपण ऑलरेडी बघितलेला आहे. आज आपण सरावसंच सहा पॉईंट दोन वरती चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढे, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, एकदम सोपा प्रश्न आहे, अवयव पाडा. बघा एक सूत्र आहे, ए अधिक बी, ए घन अधिक बी घन. तर सूत्राचा विस्तार आपल्याला करायचा असतो ए अधिक बी एका कंसामध्ये, कारण इथं ए घन अधिक बी घन आहे, आणि दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी चा वर्ग. हे सूत्र खूप इम्पॉर्टंट आहे. तर या सूत्राप्रमाणे विस्तार कसा करायचा ते आपण समजून घेऊयात. बघा सगळ्यात पहिलं काय करायचं, इथे ए च्या जागेवरती लक्षात घ्या ए घन अधिक बी घन आहे, म्हणजे इथं काय समजायचं, इथं एक्स चा घन आहे आणि वाय चा घन आहे, पण चौसष्ट कितीचा घन आहे बघा, याला आपण असं लिहू शकतो एक्स घन आणि अधिक चौसष्ट आठा चौसष्ट किती चाराचा घन आहे आणि चार वाय चा घन असं आपल्याला इथे लिहिता येऊ शकतं. ठीक आहे, चौसष्ट वाय चा घन म्हणजे चार वाय कंसाचा घन, चाराचा घन चौसष्ट वाय चा घन वाय घन, अशा प्रकारे याला लिहून घ्यायचं. आणि यानंतर या सूत्राप्रमाणे विस्तार करू. यामध्ये ए म्हणजे एक्स समजा, समजा एक्स ची किंमत ए आहे आणि बी च्या जागेवर तुम्ही चार वाय लिहा, बी च्या जागेवर तुम्ही काय लिहायचं चार वाय. ठीक आहे, ए च्या जागेवर एक्स आणि बी च्या जागेवर चार वाय, या सूत्राप्रमाणे आपल्याला हा विस्तार करायचा आहे. तर बघा आता हा विस्तार या सूत्राप्रमाणे आपण करूयात. या सूत्राप्रमाणे बघा पहिलं काय, ए अधिक बी एका कंसामध्ये, ए अधिक बी म्हणजे या दोघांची बेरीज करायची, ए च्या जागेवर एक्स आणि बी च्या जागेवर चार वाय, ए अधिक चार वाय. दुसऱ्या कंसामध्ये ए चा वर्ग, ए चा वर्ग म्हणजे ए च्या जागेवर एक्स आहे, एक्स चा वर्ग आपण असं लिहूयात, एक्स चा वर्ग, नंतर वजा ए गुणिले बी, ए च्या जागेवर एक्स आहे आणि बी च्या जागेवर चार वाय आहे म्हणून ए गुणिले चार वाय, आणि अधिक बी चा वर्ग, बी चा वर्ग बी च्या जागेवर चार वाय आहे म्हणून चार वाय कंसाचा वर्ग, चार वाय चा वर्ग हा कंस पूर्ण. आता काय होईल, एक्स अधिक वाय आपल्या जागेवरती, एक्स अधिक चार वाय आपल्या जागेवर जसं आहे तसं आहे, आणि इकडे आतमध्ये हा एक्स वर्ग जसाच्या तसा राहील आणि वजा चार एक्स गुणिले चार वाय म्हणजे चार एक्स वाय राहतील आणि अधिक चाराचा वर्ग सोळा, वायचा वर्ग वाय वर्ग झालं. तर अशा प्रकारे विस्तार करायचा, एकदम सोपा विषय आहे, काय अवघड नाहीये. मी बाजूला होतोय, याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण पुढची गणितं बघूया. तर जास्तीत जास्त गणितं आज आपण बघण्याचा प्रयत्न करू. बघा पुढचं सगळी गणितं सेम आहेत, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. बघा इथे बघा, इथं काय एकशे पंचवीस पी चा घन, एकशे पंचवीस म्हणजे कितीचा घन असतो, पाचाचा घन, आणि पी चा पी कंसाचा घन, पाच पी कंसाचा घन असं लिहा, आणि अधिक बाबा हा आपला क्यू चा घन. ओके, मग आता ए च्या जागेवर पाच पी घ्या आणि बी च्या जागेवर क्यू घ्या. पहिल्या कंसात दोघांची बेरीज आहे, या दोघांची बेरीज म्हणजे पाच पी अधिक आपला हा क्यू, आणि दुसऱ्या कंसामध्ये ए चा वर्ग, ए च्या जागेवर पाच पी आहे म्हणून पाच पी कंसाचा वर्ग, मग वजाचं चिन्ह, मग ए गुणिले बी म्हणजे पाच पी गुणिले क्यू, आणि नंतर अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर क्यू आहे म्हणून इथं लिहा क्यू चा वर्ग झाला. आता काय येईल बाबा, एका कंसामध्ये पाच पी अधिक क्यू आलं आणि दुसऱ्या कंसात पाचाचा वर्ग पंचवीस, पी चा वर्ग पी वर्ग वजा पाच गुणिले पी क्यू म्हणजे पाच पी क्यू आणि अधिक हा क्यू चा वर्ग जसाच्या तसा संपला विषय. तर असं आपल्याला हे सगळं सोडवता येईल, एकदम सिंपल आहे मित्रांनो. सूत्र माहिती पाहिजे आणि त्या सूत्राप्रमाणे विस्तार कसा करायचा एवढं माहिती झालं की संपला विषय. आता बघा एकशे पंचवीस के घन सत्तावीस एम चा घन. आता एकशे पंचवीस पाचाचा घन आहे, मग इथं लिहायचं पाच के कंसाचा घन आणि अधिक सत्तावीस तीनाचा घन असतो म्हणून तीन एम कंसाचा घन झालं. आता विस्तार करा, एका कंसात दोघांची बेरीज, दोन कंस असतात त्याच्यातल्या एका कंसात दोघांची बेरीज करून टाकायची. कंसामध्ये लिहायचं पाच के अधिक तीन एम, एका कंसात दोघांची बेरीज, दुसऱ्या कंसामध्ये ए चा वर्ग, ए च्या जागेवर पाच के आहेत म्हणून इथं लिहायचं पाच के चा वर्ग, मग वजाचं चिन्ह, वजा चिन्ह लिहून दोन ए बी, सॉरी वजाचं चिन्ह लिहून ए गुणिले बी, ए गुणिले बी, ए म्हणजे काय बाबा पाच के आणि गुणिले बी च्या जागेवर काय तीन एम, ओके, आणि अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर तीन एम आहे म्हणून तीन एम कंसाचा वर्ग, तीन एम चा वर्ग करून टाकायचा, कंस पूर्ण. आता काय येईल पाच के आपल्या जागेवर अधिक तीन एम आपल्या जागेवर, दुसऱ्या कंसामध्ये पाच के चा वर्ग, पाचाचा वर्ग पंचवीस, के चा वर्ग के वर्ग, हे वजाचं चिन्ह पाच त्रिक पंधरा आणि हे के एम आणि अधिक तीन एम चा वर्ग, तीनाचा वर्ग नऊ, एम चा वर्ग एम वर्ग झालं बाबा. चला सोपं असतंय सगळं, फक्त सूत्र नीट समजून घेऊन त्या सूत्राप्रमाणे विस्तार करायचा. पुढचं गणित बघा, पुढच्या गणितामध्ये इथे बघा दोन एल घन आणि चारशे बत्तीस एम चा घन. इथं नीट पाहिलं तर दोन कुठल्याच संख्येचा घन नाहीये, पण एल घन आहे आणि चारशे बत्तीस पण कोणाचाच घन नाहीये. मग इथे एक काम करता येईल आपल्याला, इथे दोन कॉमन काढता येईल. या दोघांमधून हे जे दोन आहेत ना ते कॉमन काढा. बघा दोनला जर आपण कॉमन काढलं तर आतमध्ये काय राहील, एल चा घन आणि अधिक चारशे बत्तीस ला जर दोनाने भाग लावला, चारशे बत्तीस म्हणजे काय, चारशे बत्तीस ला दोनाने भाग लावला बरोबर, बे के बे बे एके बे, बे दुने चार येतील. चला बे दुने चार, चारातून चार गेले शून्य, वरून आले तीन, बे एके बे. ओके, आता तीनातून दोन गेला एक, वरून आले दोन, बेसक बारा म्हणजे दोनशे सोळा. चारशे बत्तीस म्हणजे काय असतं, दोन गुणिले दोनशे सोळा असतं. त्याच्यातले दोन बाहेर आले बरं का, हे दोन बाहेर आले, मग आतमध्ये काय राहिले फक्त दोनशे सोळा आणि बाबा हा एम चा घन झालं. आता इथे काय होईल लक्षात घ्या, जरा नीट काही गोष्टी समजून घ्या की यामध्ये आपला बाबा दोन तर बाहेरच आहे आणि कंसामध्ये एल चा घन अधिक दोनशे सोळा कितीचा घन असतो, सहाचा घन. तुम्हाला एक पासून दहा पर्यंतच्या किंवा एक पासून वीस पर्यंतच्या संख्यांचे घन नीट समजून घेतले पाहिजे. दोनशे सोळा किती, सहाचा घन आहे, म्हणून तुम्ही इथे लिहू शकता सहा एम कंसाचा घन. आता या सूत्राचा विस्तार करू, आता या याचा विस्तार करू, एल घन अधिक सहा एम चा घन, ए घन अधिक बी घन या सूत्राप्रमाणे. तर पहिला दोन आपल्या जागेवर, पहिल्या कंसात मला दोघांची बेरीज ए अधिक बी, या दोघांची बेरीज म्हणजे एल अधिक सहा एम झालं. दुसऱ्या कंसात पहिला ए चा वर्ग, ए च्या जागेवर काय बाबा एल आहे, मग एल चा वर्ग, नंतर वजा ए बी म्हणजे दोघांचा गुणाकार, एल गुणिले सहा एम, एल गुणिले सहा एम आणि अधिक बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे सहा एम चा वर्ग, सहा एम चा कंसाचा वर्ग झाला. आता बघा दोन कंसात एल अधिक सहा एम झालं आणि दुसऱ्या कंसात एल वर्ग वजा सहा एल एम, सहा एल आणि एम अधिक सहाचा वर्ग छत्तीस, एम चा वर्ग एम वर्ग झालं. तर या पद्धतीने आपण हे गणित सोडू शकतो. ओके, जरा फक्त इथं कंसातून आपण जो काही कॉमन काढला दोन, ही स्टेप जरा वेगळी आहे इथं आणि बाकी पुढच्या स्टेप जशाच्या तशा आहेत. बघा पुढे पुढच्या गणितामध्ये चोपन्न आणि एक्क्याऐंशी, चोवीस आणि एक्क्याऐंशी, परत चोवीस पण कशाचाच घन नाहीये आणि एक्क्याऐंशी जो आहे आपण बघितला एक्क्याऐंशी पण कुठल्याच संख्येचा घन नाहीये. या दोघांमधून तीन जर मी कॉमन काढले, बघा चोवीसला पण तीनाने भाग जाईल आणि एक्क्याऐंशीला पण तीनाने भाग जाईल. याच्यामधून जर मी तीन कॉमन काढले, मगाशी जसं आपण दोन कॉमन काढले होते, आता आपण तीन कॉमन काढू. तीन कॉमन काढले तर आठ त्रिक चोवीस येतं, तीन आठ ते चोवीस, म्हणून इथे येईल आठ एचा घन आणि अधिक एक्क्याऐंशीला जर तीनाने तुम्ही भाग लावला, एक्क्याऐंशीला जर तीनाने भाग लावला, तीन दुने सहा, आठातून सहा गेले दोन, वरून आला एक आणि तीना सत्ता एकवीस म्हणजे सत्तावीस येतं, म्हणजे सत्तावीस बी चा घन. कारण एक्क्याऐंशी म्हणजे काय असतं सत्तावीस गुणिले तीन आणि त्याच्यामधून तीन आपण बाहेर काढले म्हणजे राहिले आपल्याकडे सत्तावीस. ठीक आहे, आता याचा विस्तार करा. आठ बघा आता इथं आपण असं लिहू तीन आणि या कंसामध्ये आठ कितीचा घन आहे दोनाचा, म्हणून दोन ए कंसाचा घन, सत्तावीस कितीचा घन असतो तीनाचा, तीन बी कंसाचा घन, बरोबर. आता बघा तीन, आता इथं दोन ए चा घन तीन बी चा घन, ए घन अधिक बी घन सूत्र, पहिल्या कंसात दोघांची बेरीज, या दोघांची सरळ बेरीज लिहा, दोन ए अधिक तीन बी बेरीज दिली. दुसऱ्या कंसात ए चा वर्ग, ए च्या जागेवर दोन ए आहेत, दोन ए चा वर्ग वजा ए गुणिले बी, दोन ए गुणिले तीन बी, दोन ए गुणिले तीन बी अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर तीन बी आहे तर तीन बी चा वर्ग, तीन बी चा वर्ग कंस पूर्ण. बघा इथं तीन आपल्या जागेवरती, दोन ए अधिक तीन बी आणि पुढच्या कंसात दोनाचा वर्ग येतो चार, ए चा वर्ग येतो ए वर्ग वजा बे त्रिक सहा ए बी अधिक तीनाचा वर्ग येतो नऊ, बी चा वर्ग येतो बी वर्ग, संपला विषय. तर असं हे गणित आपण सोडवू शकतो. कुठलंही गणित असलं सूत्र तेच वापरायचंय, फक्त थोडासा विचार करावा लागतो. ठीक आहे, पुढच्या गणिताकडे जाऊ. पाचवं, पाच नंतर सहावं गणित. आज बरीचशी गणित, सात आठ गणित आपल्याकडे आहेत आज. तर बघा आता हे सहावं बघा, थोडासा विषय वेगळा आहे या गणितामध्ये. बघा इथं जर बघितलं तर वाय चा घन, बघा हा आपल्याकडे वाय घन आहे इथे बरोबर वाय घन आणि त्याच्यानंतर अधिक एक छेद आठ वायचा घन. आठ कितीचा घन असतो, दोनाचा घन. मग एक छेद आपण काय करू, दोन वाय आणि कंसाचा घन असं आपण याला इथे लिहूया. ठीक आहे, आणि आता विस्तार करू. आता ए म्हणजे तुमचा वाय आणि बी म्हणजे एक छेद दोन वाय, एवढं लक्षात घ्या. बघा वाय चा घन, वाय चा घन म्हणजे बघा पहिल्या कंसात दोघांची बेरीज म्हणजे ए अधिक बी म्हणजे काय, ए च्या जागेवर वाय आणि बी च्या जागेवर एक छेद दोन वाय झालं पहिल्या कंसात दोघांची बेरीज. दुसऱ्या कंसात पहिल्याचा वर्ग, ए चा वर्ग म्हणजे वाय चा वर्ग वाय वर्ग वजा ए गुणिले बी दोघांचा गुणाकार वाय गुणिले एक छेद दोन वाय अधिक बी चा वर्ग, बी च्या जागेवर एक छेद दोन वाय लिहा, एक छेद दोन वाय चा वर्ग झाला. आता काय होईल बघा, वाय अधिक एक छेद दोन वाय आपल्या जागेवर, दुसऱ्या कंसात वाय वर्ग, हे वाय हे वाय आणि हे वाय गेले, वजा एक छेद दोन आणि अधिक एक छेद दोन वायचा वर्ग म्हणजे काय, एकाचा वर्ग एक, दोनाचा वर्ग चार, वायचा वर्ग वाय वर्ग. तर एकंदरीत आपण अशा प्रकारे या प्रश्नांच्या उत्तरापर्यंत जाऊ शकतो. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडू शकतो. ठीक आहे, मी थोडंसं बाजूला होतोय, याचा स्क्रीनशॉट जर तुम्हाला घ्यायचा असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी नवीन आहेत, तर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ओके, तर आता बघूयात पुढची काही गणितं. अजून आपल्याकडं दोन एक्झाम्पल्स महत्वाचे बाकी आहेत. तत्पूर्वी हे जे आपण गणित सोडवलं याचं उत्तर एकदा चेक करू, बरोबर आहे की नाही, म्हणजे प्रॉब्लेम नको. चला बरोबर आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूयात. पुढचा सातवा प्रश्न, सातवा आणि आठवा असे दोन प्रश्न आहेत. बघा सातवा जो प्रश्न आहे याच्यामध्ये काय, ए घन अधिक आठ छेद ए चा घन. आता ए घन तर आहे आपल्याकडं, बघा इथे एक आपण लिहूयात ए घन, ए चा घन अधिक आठ छेद ए चा घन. आठ कितीचा घन आहे, दोनाचा घन, आणि ए घन ए चा घन आहे म्हणजे दोन छेद एक ए चा घन असं झालं. आता याप्रमाणे इथे आपण विस्तार करूयात. पहिला काय बाबा, दोघांची बेरीज, या दोघांची सरळ एका कंसात बेरीज करायची.
ए, एच्या जागेवर ए घ्यायचं, बीच्या जागेवर दोन छेद ए घ्यायचं. मग ए अधिक दोन छेद ए, दुसऱ्या कंसामध्ये पहिला काय ए चा वर्ग, एच्या जागेवर एच आहे म्हणून ए चा वर्ग वजा ए गुणिले बी, दोघांचा गुणाकार ए गुणिले दोन छेद ए अधिक बी चा वर्ग म्हणजे दोन छेद ए चा वर्ग, दोन छेद ए चा वर्ग झालं. आता बघा एका कंसात ए अधिक दोन छेद ए, दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए ए गेला दोन राहिले, अधिक दोनाचा वर्ग चार, ए चा वर्ग ए वर्ग, संपला विषय. एकदम सिंपल हा झाला आपला. आता यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे तो पण आपण बघू. सगळे प्रश्न आपल्याला बघायचे आज. आता शेवटचा लास्ट अँड बेस्ट बघा, एकाचा घन एकच असतो. इथं बघा हा एकाचा घन अधिक क्यू छेद एकशे पंचवीस कितीचा घन आहे बाबा, पाचाचा, क्यू छेद पाच कंसाचा घन असा याचा अर्थ होईल. ठीक आहे. आता विस्तार काय बाबा, एका कंसात पहिल्या दोघांची बेरीज, एच्या जागेवर एक घ्या आणि बीच्या जागेवर क्यू छेद पाच घ्या, दोघांची बेरीज एक अधिक क्यू छेद पाच. दुसऱ्या कंसात ए चा वर्ग, ए चा वर्ग एच्या जागेवर एक, हे एकाचा वर्ग वजा ए गुणिले बी या दोघांचा गुणाकार एक गुणिले क्यू छेद पाच आणि अधिक बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे क्यू छेद पाचाचा वर्ग, क्यू छेद पाच पाचाचा वर्ग आणि हा कंस पूर्ण. आता आपल्याकडे उत्तर येईल एक अधिक क्यू छेद पाच, दुसऱ्या कंसात एकाचा वर्ग एक वजा एक गुणिले क्यू छेद पाच, उत्तर येणार आपल्याकडे क्यू छेद पाच आणि अधिक क्यू चा वर्ग क्यू वर्ग भागिले पाचाचा वर्ग पंचवीस झालं. तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे आपण हा सराव संच बघितलेला आहे. शेवटच्या गणिताचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा मित्रांनो या पद्धतीने आपण हा सराव संच दोन सहा पॉईंट दोन जो आहे तो आपण बघितलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच सहा पॉईंट तीन वरती चर्चा करूयात आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.